एक ऐसा विद्वान हुआ जिससे हजारों टकरा गए. अरे करिश्मा देख बुद्धि का के लाखों चकरा गए. ज्ञान की ऊर्जा पे जिसका सांस था और हर सवाल का जवाब उसके पास था. अगर है सर झुकाने की बात तो सर वहां पे झुकता है. वो गहराई थी मेरे भीम में कि जहां हर विद्वान रुकता है. महापुरुषांनी आपल्या स्वतःसाठी काहीच नाही कमवलं, त्यालाच महापुरुष म्हणतात. समजलं काय? स्त्रियांच्या हिंदू कोड बिल पास करण्यासाठी बाबासाहेबांना कायदेमंत्री पदाच्या खुर्चीला लात मारली. आता तर मंत्र्याला लात मारा तर खुर्ची सोडत नाही, पण बाबासाहेबांना स्त्रियांच्या हक्कासाठी मंत्रीपद त्यागलं. एवढे उपकार आहे ओबीसी समाजावर, सगळ्यात जास्त उपकार आहे बाबासाहेबांचे. कारण 340व्या कलमेमध्ये संविधानामध्ये बाबासाहेबांनी सर्वात प्रथम 52% ओबीसीला आरक्षण दिलं आहे. ते चाहते चमाराला देऊ शकत होते, महाराला देऊ शकत होते, आणखी कोणाला देऊ शकत होते, पण त्यांनी सर्वप्रथम कुणबी समाजाला आरक्षण दिलं, हिंदू समाजाला, ओबीसी समाजाला. बाबासाहेब सर्वप्रथम, त्याला माहिती होतं हा बहुसंख्य समाज आहे, आरक्षण कशासाठी? या आरक्षणाच्या विरोधात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल गेले होते बाबासाहेबांच्या विरोधात. म्हणे आरक्षण कायले पाहिजे म्हणे. त्यांचे शब्द आहे अजूनही इतिहासामध्ये, तेली संसद में आकर क्या तेल तेल निकालेगा और हिंदू संसद में आकर क्या हल चलाएगा. कायले पाहिजे म्हणे मताचा अधिकार, कायले पाहिजे म्हणे आरक्षण, का करतील म्हणे संसदेत येऊन? द्यायचं आहे तर शिकल्या सवरल्या लोकांना द्या म्हणे आरक्षण. बाबासाहेब म्हणे शिकल्या सवरला फक्त एकच वर्ग आहे, तो म्हणजे सवर्ण वर्ग. मग एकच वर्ग राज करेल, बाकीचे का म्हणे शेळ्या मेंढ्या होय का म्हणे? याले का नाही अधिकार? हे जे या देशाचे निवासी आहेत ना, रहिवासी आहेत, याले का नाही अधिकार? नाही म्हणे, याले का नाही पाहिजे आरक्षण? कारण सरदार वल्लभभाई पटेलचे मित्र होते रावसाहेब पंजाबचे, आणि त्यांनी एकदा सरदार वल्लभभाई पटेल आपल्या शेतावर बोलवलं. शेतावर बोलवल्यानंतर ते शेतामध्ये गेले आणि त्यांच्या शेतामध्ये गहू होता. त्या गव्हाची एक उंबई अशी चुरा केली आणि त्या उंबईचे दाणे मोजले तर भरले 52. भरले 52. तर तेव्हा वल्लभभाई पटेल त्या शेतकऱ्याला विचारतो आपल्या मित्राला रावसाहेब, म्हणे कारण हे एका उंबईमध्ये 52 दाणे आहे, हे म्हणे किती गव्हापासून झाले? तर तो रावसाहेब म्हणते, साहेब म्हणते हे फक्त एका गव्हापासून झाले, एका गव्हाच्या दाण्यापासून एक उंबई. म्हणजे म्हणते एका दाण्याचे 52 दाणे, म्हणजे एका पोत्याला 52 पोते तुम्ही शेतीमध्ये पिकवता आणि तुम्हाला काय आरक्षण पाहिजे म्हणे? हं? तुमच्या हिंदू लोकांना काय आरक्षण पाहिजे म्हणे? एका दाण्याचे 52 दाणे पिकवता. साहेब असेच होते का हो 52 दाणे? असेच होते. बायको राबते, लेकरू लागते, पोरग राबते, सून राबते, चिखलातलं, कांदल्यातलं, उन्हातलं, तानातलं, पावसातलं, काट्याला गोट्यात सर्व राबतात, तेव्हा 52 दाणे दिसतात. त्याच्या मागे दलाली पेरणी, जोतणी, वखरण, नांगरण, त्याच्या घरच्या लोकांच्या मजुऱ्या काढा बरं, खर्च तुम्हाला किती वाचते? वा रे वा. आणि ते विरोधात गेले म्हणून बाबासाहेबांना त्यांना एका घोडपागेमध्ये नेलं. घोडपागेमध्ये नेलं, तिथं 12 घोडे बांधले होते. बाबासाहेबांनी सांगितलं म्हणे, पटेल साहेब इथं राव. एका टोपल्यात चणे होते, ते चणे खाली टाकून दिले बाबासाहेबांना. आणि सरदार वल्लभभाई पटेल म्हणतात पहा आता, आणि सगळे 12ही घोडे सोडून दिले. ज्या घोड्याचा जोर पडला तो एवढे त्याने खायला लागला आणि बाकीच्या घोड्याला लाथा मारली, त्याच्या जवळ स्वतः येऊ देत. आणि मग सरदार वल्लभभाई पटेलने सांगितलं बाबासाहेबांना, याच्यासाठी कुणब्याला आरक्षण पाहिजे, नाही तर ज्याच्या हातात लागलं तोच माल जगवून म्हणे आणि बाकीचे लोक वंचित राहतील म्हणे. म्हणून म्हणे सगळ्या लोकांना प्रवाहात आला, समानता ठेवा, तेव्हा म्हणे या लोकांचं भलं होईल. असं नाही हो साहेब, आरक्षणाचा विरोध नका करू, तुमच्या घरचं काय जाते. आणि म्हणून ऐका, फूलों की रानी बहारों की मलका, ये फूलों की रानी अरे बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया. फूलों की रानी बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया. फूलों की रानी बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया. फूलों की रानी बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया. अरे संविधान है तो है लोकशाही जिंदा. संविधानामुळे लोकशाही जिवंत आहे इथं, समजलं का? तरी नावाचीच आहे संविधान, खुटीला टाकून आहे नाही का? बोलतच काय चालू आहे, तुम्ही ते पाहून आले. मी बाकीच्या गोष्टी काय सांगणार नाही आहे. तुमच्या डोळ्यापुढे आता तुम्ही न्यूज पाहता, पेपर वाचता, सारं काही तुम्हाला माहित आहे. मी जास्तीचं काही बकवास करणार नाही. संविधान है तो है लोकशाही जिंदा, तो बचाना इसे अब जरूर हो गया. संविधान है तो है लोकशाही जिंदा, बचाना इसे अब जरूर हो गया. संविधान है तो है लोकशाही जिंदा, बचाना इसे अब जरूर हो गया. संविधान है तो है लोकशाही जिंदा, बचाना इसे अब जरूर हो गया. संविधान है तो है लोकशाही जिंदा, बचाना इसे अब जरूर हो गया. संविधान है तो है लोकशाही जिंदा, बचाना इसे अब जरूर हो गया. संविधान है तो लोकशाही जिंदा, बचाना इसे अब जरूर हो गया. संविधान है तो लोकशाही जिंदा, बचाना इसे संविधान है तो है लक्ष्य ही जिंदा, अरे बचाना इसे अब जरूरी हो गया, क्योंकि संविधान से ही है पहचान हमारी. संविधानामुळे तुमची आमची ओळख आहे, नाही काय? एक अरबपती आमदार खासदार जरी असेल, निवडणूक आली म्हणजे तुम्हाला मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला म्हणूनच तो तुमच्या झोपडीत हात जोडायला येते ना. मान्य करा ना? तुम्हाला मताचा अधिकार नसता तर तो तेवढा मोठा माणूस तुमच्याकडे हात जोडायला आला असता का? काकाजी, 15 तारखेची निवडणूक आहे, लक्ष ठेव जा, आमचं फलानं चिन्ह आहे. बरोबर आहे? कोणाची पुण्य आहे? कोणाची? संविधानाची पुण्य आहे, बाबासाहेबांची पुण्य आहे. समजलं का? तो मताचा अधिकार जर तुम्हाला मिळाला नसता तर काय गरज होती तुमच्याशी त्याला तुमच्या झोपडीमध्ये यायची काय गरज होती? नाही हो, लक्षात ठेवा. आणि म्हणून संविधान से ही है पहचान हमारी, संविधान से ही है पहचान हमारी, अब गरिमा बचाना जरूर हो गया. संविधान से ही है पहचान हमारी, अब गरिमा बचाना जरूर हो गया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या क्रांतीचा तुम्हाला नाद का नाही? वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या क्रांतीचा तुम्हाला नाद का नाही? शहीद भगतसिंग आणि सुभाषचंद्र बोसाच्या क्रांती तुम्हाला याद का नाही? वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या चळवळीचा तुम्हाला नाद का नाही? शहीद भगतसिंग आणि सुभाषचंद्र बोसाची क्रांती तुम्हाला याद का नाही? अशा बलिदानाच्या महाभूमीला विकणाऱ्यांना धडा शिकवण्याची तुमची अवकात का नाही? सत्याचे पाय कसात तर खऱ्या गोष्टीला प्रतिसाद का नाही? आणि महात्मा गांधीला मानत असाल तर नथुराम गोडसे मुर्दाबाद का नाही? नथुराम गोडसे मुर्दाबाद का नाही?